तो प्रतिभा काय बोलते, आता तुला कुठला व्हिडिओ बनवायचा आता लास्ट लास्ट म्हणजे बनवायचे आपल्याला अजून. नाही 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 तसं नाही तसं नाही, चुकून चुकून चुकून.
असं बोलणार लास्ट, मला मला लास्ट माझे मिस्टर बोलले त्या व्हिडिओ मध्ये हा सॉन्ग प्रतिभा सोबत मी एक से लेकर दस तक नंबर.
हा काय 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 संध्याकाळचे पाच वाजून बत्तीस मिनिटं झाले. आता मला बघायचं की हा एक व्हिडिओ बनवायला मला वाटतं एक मिनिटाचा व्हिडिओ असेल तो किती वेळ लागतो हे मला बघायचं. घे
पैसे मारले,
पैसे मारू का पैसे?
मारून टाक.
हा मित्रांनो, आम्ही आलेलो आहोत व्हिडिओ शूट करायला. खूप छान अशी कायदेशीर ड्रेसिंग मारलेली आहे, जी प्रतिभाला आवडली नव्हती ही ड्रेसिंग. ती ड्रेसिंग मी आज व्हिडिओ शूट करताना घातलेली आहे. आवडली नव्हती असं नव्हतं, असं होतं की बड्डेच्या दिवशी माझेच कपडे घाला म्हणून तिचे कपडे घातले.
लास्ट मिनिट
तिचे कपडे म्हणजे तिचे कपडे नाही घातलेले, म्हणजे तिने दिलेले कपडे मी घातले होते. आणि ह्या कपडे मला बोलली नको घालू बड्डेच्या दिवशी, कारण हे कोणी दिले होते. पण ह्या टायमाला मी हे कपडे घातलेले आहेत, कारण की आता प्रतिभाला काय प्रॉब्लेम आहे का नाही तुम्ही प्रतिभाला विचारा. प्रतिभा तुला काय प्रॉब्लेम आहे का नाही?
ते कसं आहे, बर्थडेच्या दिवशी कसं बायकोने घेतलेलेच कपडे घालावे माणसाने.
ओ my cat.
आणि तुम्ही व्हिडिओ जर बनवायचे असेल तुम्ही घालू शकता, असं नाही, पण बर्थडेच्या दिवशी बायकोने घेतलेले कपडे घालावे ही माझी अपेक्षा होती.
अच्छा, म्हणजे म्हणजे समोरून माझ्या फ्रेंडनी मला हे कपडे घेतले, त्याला तुला प्रॉब्लेम नाही ना?
ते घेतले होते त्या दिवशी म्हणून.
हा ओके, अच्छा.
त्याला काय नाही प्रॉब्लेम, पण कसं बायकोचा हक्क असतो बाई, एवढ्या वर्ष चार वर्षातून पहिल्यांदा कपडे घेऊन दिले.
बस आता आम्ही व्हिडिओ बनवायला आलोय तर व्हिडिओ बनवून दे, नंतर आपण ह्या गोष्टीवर बोलू. आता ह्या व्हिडिओला प्रतिभाला किती टाइम लागतो ते मला माहित नाही. आता किती वाजले प्रतिभा? ओ my God, पाच वाजून बत्तीस मिनिटं झाले. आता मी संध्याकाळच्या संध्याकाळच्या पाच वाजून बत्तीस मिनिटं झाले. आता मला बघायचं की हा एक व्हिडिओ बनवायला मला वाटतं एक मिनिटाचा व्हिडिओ असेल तो किती वेळ लागतो हे मला बघायचं. चला.
चलो टेक नंबर वन.
<laughs> अरे आउट, एक नंबर हंड्रेड.
चलो
मुझको सनम मेरे.
त्याला मी पाणी लावायला सांगितलं केसांना आणि हा पाणी पितोय.
तर मित्रांनो, <clears throat> ऍक्च्युली हेअर्स जे आहेत माझे हेअर्स
हो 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 ओ हो ओ हो एकदमच
व्हेरी स्मूथ अँड कर्व. थोडंसं पाणी लावतो केसांना, कारण की हे केस खूप फुटत आहेत आणि पुढे पुढे येतात आणि शेप पण नाहीये, कारण की मी केस वाढवणार आहेत माझे. हे घे, ठेव.
नक्की.
नक्की मी घे गाणं लाव. मित्रांनो, मला कमेंटमध्ये सांगा की की मी हा इन करून असं हे करतोय ते बरोबर आहे का?
नाही नाही चांगलं वाटतं.
मी जे हे आउटफिट सोडली होती म्हणजे खाली म्हणजे इन नव्हता, it's very professional language but
ओ <laughs> okay okay
मी काय बोलतो, हे इन इन करून चांगलं वाटतं का इन काढू बोल?
चांगलं वाटतं.
ठीक आहे, प्रतिभा बोलले चांगलं वाटतं तर चांगलं वाटतं. ठीक आहे, तुम्ही पण तुमचं मत प्लीज कळवा मला.
बट हा हा
हा चल
चला चला हा चल स्टार्ट.
स्टार्ट.
स्टार्ट. तर मित्रांनो, अं, फक्त अर्धा शूट झालेला आहे आणि अर्धा बाकी आहे. आणि अं, सुजल बोलतोय, StrongSanjog मामा वडापाव अं, समोसा पाव तिथे घेऊन ठेवलाय, ते खाऊया का? तर मी बोललो ठीक आहे चल खाऊया. नंतर सुजलच बोलतो नाही थांब जरा, पहिला पूर्ण टेक होऊ दे, मग फु- फुरसतमध्ये बसून खाऊ. अरे प्रतिभा कुठे राहिली? हा प्रतिभा इथेच आहे.
आहे आहे.
तर अजून एक छोटासा टेक बाकी आहे, तो एक टेक झाला. छोटासा म्हणजे बोलायला छोटा आहे, पण त्याच टेकला अजून अर्धा एक तास लागणार आहे. तर जर झाला तर ठीक आहे, नाहीतर अं, पहिला आम्ही तिथे समोसा पाव खाऊ, कारण खूप भूक लागली आहे. काय बोलतो प्रतिभा?
बरोबर.
हा, चल.
हे पाणी बघू शकता.
तुम्ही इथे पाणी बघा, खूप छान असं एकदम. अं,
शाईन बघ ना ती कशी येते डायरेक्ट.
बता मुझको सनम मेरे, तुझे कैसा मैं लगता हूँ.
एक से लेके दस तक नंबर वन है तू.
लगेच घे ना.
एक से लेके दस तक नंबर वन.
ते जेव्हा करते ना तेव्हा तू पण
एक से लेके दस तक नंबर वन है तू.
काय पण.
एक से लेके दस तक नंबर वन है तू. Do you love me?
I love you, I love.
हा. Pack up pack up.
मित्रांनो तर <laughs> तर मित्रांनो फायनली पॅकअप झालेला आहे कायदेशीर. आणि अं, किती वाजले रे तुझ्या? ए प्रतिभा, प्रतिभाच्याच घड्याळामध्ये बघू दे किती वाजले. पाच बत्तीस ला आम्ही शूट चालू केलं होता, बरोबर सहा बत्तीस म्हणजे एक तास पूर्ण गेलेला आहे व्हिडिओ शूट करायला.
सहा बत्तीस.
एक मिनिटाचा पण व्हिडिओ नसेल हा. आणि अजून एडिटिंगला अर्धा एक तास जाईल तो वेगळा एडिटिंगसाठी. तर अं, चला बघू, व्हिडिओ बघायला तुम्हाला खूप मज्जा येणार आहे. खूप छान असा कोरिओग्राफ केलेला आहे, खूप छान असा कोरिओग्राफ केलेला आहे. आणि तुमच्या भावाने अजय देवगण अ, सारखी स्टाईल थोडीशी मारायचा प्रयत्न केला आहे. ते मला अ, जमलं का नाही ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
एक से लेकर दस तक नंबर वन है.
आणि प्रतिभाचा परफॉर्मन्स कसा होता कसा होता म्हणजे तुम्ही जेव्हा रील्स बघाल तेव्हाच तुम्हाला कळेल.
तुझे कैसी.
हूँ, बता मुझको.
पण सध्या आता मला भूक लागलेली आहे. आमचे समोसे पाव तिथे थंड होत आहेत, झाडाजवळ आम्ही ठेवलेले आहेत, तर ते खाऊन घेऊ, नंतर बोलू. तर मित्रांनो फायनली तुमचा भाऊ पहिला पाणी पितो कायदेशीर.
पाणी थंड होतं ते पूर्ण गरम झालं.
पाणी थोडंसं चिल्ड होतं. <laughs> या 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 हे प्रतिभा पाणी पी. समोसा पाव एकदम थंड झाले, असं वाटतं की पाच सहा तास झालेच समोसाला.
<laughs> काढला नाही आणि तिला माहिती पडलं.
अरे पण थंड्यावरून कळतं ना आपल्याला.
हे घे ना, हे लाव ना आधी. काढ.
तर मित्रांनो हेअर बँड लावून घेतो पहिला, कारण की केस खूप वाकडी तिकडे झालेली आहेत माझी. आणि तुला घे समोसा पाव पहिला, हे घे बेटा. आणि तुमच्या भावाला तीन समोसा पाव आम्ही आणलं होतं कडकमध्ये एकदम. घे झालं, पाव टाकून देत आहेत.
सम
हां हे घे, आता हे तू घे. आणि कारण मी हे हातामध्ये पकडले म्हणून जमत नव्हतं. तर सुजलचा टर्न आहे, सुजलला पण दे.
नाही नाही ठीक आहे, मी खातो.
देते.
तर तुमचा भाऊ खातो, या जेवायला या, नाश्ता करायला या.
खाय.
हे घे.
नाही नाही, खा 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 खा.
हम्म हा.
हम्म.
घे.
तर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे माझा फेवरेट समोसा पाव कधीपासून झाला, जेव्हा खूप वर्ष पहिल्याची गोष्ट आहे, चौदा पंधरा वर्ष झाली असेल त्या गोष्टीला, की एकदा समो वडापाव घेतला होता मी भायखळा स्टेशनला. वडापाव घेतला आणि त्या वडामध्ये मला वाटतं की अद्रक का काहीतरी लागलं मला, अद्रक आला तोंडामध्ये. अद्रक आल्याच्या नंतर थोडंसं चव मला वेगळी वाटली त्याची. चव म्हणजे आपण बोलतो ना लवंग वगैरे असं आलं तर, तर तेव्हापासून मी वडापाव सोडून समोसा पाव खातोय. कधी कधी वडापाव खातो असा एकदम, जेव्हा असा वडापावचा मस्तपैकी सुगंध असा आला ना, कोण बनवत असताना तर खातो, पण शक्यतो समोसा पावच आपला फेव फेवरेट आहे. झालं सुजल, तू झाला खाऊन? तर मित्रांनो फायनली आमचा समोसा पाव खाऊन झालेला आहे. तो प्रतिभा काय बोलते, आता तुला कुठला व्हिडिओ बनवायचा आता लास्ट लास्ट म्हणजे बनवायचेच आपल्याला अजून. नाही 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 तसं नाही तसं नाही, चुकून चुकून चुकून, so sorry so sorry, I am really very sorry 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 नाही नाही सॉरी शक्तिमान, सॉरी शक्तिमान बोललोय मी.
असं बोल ना लास्ट, मला मला लास्ट ए बघ Sujal, म्हणजे त्यांच्या तोंडा तोंडामधूनच आलं.
आता नेक्स्ट सॉन्ग कुठला बनवायचा तुला?
आता तर तुम्ही तर बघितलंच असेल राहो मैं तुमसे.
राह में तुम राह में उनसे.
तो नाही.
माझे मिस्टर बोलले त्या व्हिडिओ मध्ये हा सॉन्ग प्रतिभा सोबत मी माझ्या प्रतिभा सोबत बनवणार.
काय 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 बनवणार आहे ॲक्च्युली कसं होतं माहिती आहे, जेव्हा कोणी बाहेरून माझ्याबरोबर व्हिडिओ बनवतो कोण अं, कोणती लेडीज, तर अं, मी तो व्हिडिओ प्रतिभाबरोबर पण बनवतो, कारण की प्रतिभाला असं वाटतं की जर ते ॲक्टिंग करू शकतात तर मी का नाही करू शकत.
हम्म.
बरोबर.
बरोबर.
तर प्रतिभाचं पण म्हणणं बरोबर आहे आणि तो सॉन्ग पुन्हा एकदा बनवायला मला खूप छान असा स्पिरिट वाटतो आणि खूप छान वाटतं असं की चला आता आपल्याच बायकोबर आपण व्हिडिओ बनवतोय. अं, तर प्रतिभा फुल एफर्ट लावते त्या गोष्टीसाठी. आता नेक्स्ट व्हिडिओ असेल राह में उनसे मुलाकात हो गई, फुल साडी बिडी कायदेशीर एकदम. काय प्रतिभा, राह में उनसे जेव्हा प्रतिभाने बघितलं लास्ट टाइम मी व्हिडिओ बनवला होता, तर प्रतिभाला पण तो व्हिडिओ बनवायचा आहे.
त्याच्यानंतर
पुन्हा एकदा तो रिटेक चालू होणार आहे आमचं. जेवढा उशीर प्रतिभाला लागतो तेवढाच उशीर त्या मॅडमला पण लागला होता. त्यांनी पण कधी असे मला असं वाटत नाही व्हिडिओ बनवले असतील.
व्हिडिओ बनवले.
ठीक आहे, त्यांचा पण फर्स्ट टाईम असेल आपल्यावर असा व्हिडिओ बनवताना. तर अं, जाहीर आहे पण अं, प्रतिभा लवकरच माझ्याबरोबर राह में उनसे बनवणार आहे. बघू आता नेक्स्ट टाइम कधी बनवायचं आहे ते.
हम्म.
काय बोलते प्रतिभा?
हा.
तर चला मित्र, खूप उशीर झाला आहे, तर अं, घ्या काळजी आणि भेटू आपण लवकरच.
बरोबर.
Bye bye, take care.
Bye bye.